ganesh परशुरामाची वाट अडवतात आणि म्हणतात, समजूतदार व्यक्ती समोरच्याचे म्हणणे ऐकतो आणि त्यावर पूर्ण विचार करतो, त्यालाच ज्ञानी म्हणवले जाते. त्यामुळे कृपया तुम्ही माझी आज्ञा पाळा आणि वाट पहा. ganesh आणि परशुराम यांच्यातील द्वंद्व वाढत जाते. परशुराम म्हणतो, तू अजून बालक आहेस, तुला माहीत नाही मी कोण आहे आणि माझ्या शक्तीची क्षमता काय आहे याचा तुला जराही अंदाज नाहीये. त्यामुळे शांतपणे तू माझ्या मार्गातून बाजूला हो. ganesh म्हणतात, काहीही झालं तरी मी आपल्याला प्रवेश देऊ शकत नाही जोपर्यंत मला इथून हटण्याचा आदेश माझ्या मातापित्यांकडून मिळत नाही तोपर्यंत मी आपल्याला प्रवेश देऊ शकत नाही. गणपतीचे हे शब्द ऐकून परशुरामाचा पारा चढतो आणि त्याला राग अनावर होतो. त्याला वाटू लागते, हा छोटासा बालक माझा अपमान करत आहे, माझ्याशी उद्धटपणे वागत आहे आणि मला माझ्या स्वामींना भेटण्यापासून मुद्दाम रोखत आहे. तेव्हा परशुराम गणेशला धक्का मारून आत जाण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा ganesh धक्का मारून परशुरामाला मागे ढकलतो. यामुळे परशुरामाचा राग टोकालाच जातो आणि तो गणेशला ढकलून देतो. त्या दोघांमध्ये जोरात झटापटी सुरू होते. इतक्यात तिथे कार्तिक येतो. कार्तिक म्हणतो, परशुराम, हे आपण काय करत आहात? आपण ज्याच्यासोबत भांडण करत आहात तो साक्षात आपले गुरु शिवशंकराचा पुत्र आहे. त्याच्याशी वैर करणे म्हणजे साक्षात आपल्या गुरुचा अपमान केल्यासारखे होईल. कृपया आपण थांबावे. परशुराम रागाच्या भरात कार्तिकला काहीही उत्तर देत नाहीत. आपल्या हातातील परशुने गणपतीवर वार करायला लागतात. म्हणतात, मला या बालकाला माझ्या मार्गातून कायमचे हटवावे लागेल. माझ्या गुरुला भेटण्यापासून मला कोणीही रोखू शकत नाही. आज मला या बालकाचा वध केलाच पाहिजे. मी त्याला खूप वेळ झाला गुरुपुत्र सन्मानाने समजावत होतो, पण हा बालक स्वतः हट्ट सोडायला तयार नाही. यावर ganesh म्हणतो, हे मुनीश्वर, आपण प्रचंड क्रोधामध्ये आहात. अशा अवस्थेत आपण आपले गुरु महादेव यांना भेटणे उचित होणार नाही. आपल्या भलासाठी मी सांगत आहे. कृपया आपण इथून निघून जावे. रागाच्या इतक्या टोकावर गेल्यामुळे परशुरामाला राग अजिबात आवरत नव्हता. त्याने गणेशला धक्का दिला आणि जमिनीवर पाडले. पण ganesh मात्र प्रचंड संयमी होता. गणपती पुन्हा पुन्हा परशुरामाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो, पण क्रोधामध्ये परमोच्च स्थानी गेलेल्या परशुरामाला रोखणे त्याला फार कठीण जाते. तो परशुरामाला म्हणतो, कृपा करून हा वाद आपण थांबवूया. तुम्ही इथून निघून जा.
महादेव विश्रांती करत असताना आणि सोबत माता पार्वती असताना मी तुम्हाला आत प्रवेश देऊ शकत नाही. पण परशुराम ऐकत नाही आणि तो वार करत असतो. हे पाहून शेवटी ganesh चिडतो आणि आपल्या सोंडेचा आकार मोठा करून परशुरामाला समस्त ब्रह्मांडात फिरवतो. इतकेच नाही तर त्याला सर्व दिशांना भिरकावून देतो. तो म्हणतो, मी काही कार्तवीर्य राजा नाही किंवा कोणी क्षत्रिय नाही. तुला आधी मी खूप समजावून सांगितले, पण तू ऐकायला तयारच नाहीस. गणेशाच्या सोंडेत फिरत असताना परशुराम आपल्या परशुने गणपतीवर जोरदार वार करतो आणि बघतो तर काय, गणपतीचा एक दात तुटतो. यानंतर संपूर्ण सृष्टीमध्ये खूप मोठा आवाज होतो. ब्रह्मांड गडगडू लागते. कैलासावर प्रचंड मोठा ध्वनी ऐकू येऊन सगळे घाबरून युद्धाच्या ठिकाणी येतात. शिवजी आपल्या निद्रेतून जागे होतात आणि शिवपार्वती दोघे त्या ठिकाणी पोहोचतात. पाहतात तर गणेशाचा एक दात तुटलेला असतो. हे पाहून पार्वतीला प्रचंड दुःख होते. माता पार्वती महादेवांना दाखवतात, बघा, तुमच्या शिष्याने माझ्या पुत्राचे काय हाल केले. आता काय न्याय द्यायचा हे तुम्हीच ठरवा, असं पार्वती सांगते. महादेव म्हणतात, हे परशुराम, ganesh हा माझा पुत्र असून तुला हे माहीत असताना सुद्धा तू निर्दयपणे त्याचा दात तोडला आहेस. खरं तर गुरुला गुरुदक्षिणा द्यायची असते, पण तू तर गुरुपुत्राचा दात तोडून गुरुला प्रचंड दुःख दिले आहेस. ganesh हा साक्षात श्रीकृष्णाचा अंश आहे, पण त्याचा हिंसा करण्यावर अजिबात भर नसल्यामुळे तो तुझ्यापेक्षा ताकदवान असून त्याने तुझ्यावर जीवघेणा हल्ला केला नाही आणि त्याच्या या आदर्शामुळे तो सर्व देवतांमध्ये सगळ्यात प्रथम त्याचे पूजन केले जाते. परशुराम काहीच न बोलता गप्प बसलेला पाहून पार्वती त्याचा संहार करण्यासाठी पुढे येते. इतक्यात तिथे भगवान विष्णू प्रकट होतात आणि ते पार्वतीला समजावून सांगतात की हे माता पार्वती, जसा ganesh तुला पुत्रासमान तसाच परशुराम महादेवांचा गुरुपुत्र. आपण आपला क्रोध शांत करावा. वेदातील गणेशाच्या आठ नावांपैकी एकदंत हे नाव आजपासून प्रत्येक ganesh भक्त मोठ्या आदराने आणि सन्मानाने घेईल. याचा जप करणाऱ्याला सर्व सुख प्राप्त होईल आणि कोणत्याही संकटावर मात करण्यासाठी बळ मिळेल. माता पार्वतीचा टोकाला गेलेला क्रोध शांत करण्यासाठी परशुराम स्वतः माता पार्वतीच्या चरणाजवळ जाऊन क्षमा मागतात आणि दयायाचना करतात. तसेच अशी चूक पुन्हा होणार नाही याचे वचन देतात.
आदिशक्ती माता पार्वतीची प्रार्थना करत असताना प्रसन्न झालेल्या पार्वतीला परशुराम म्हणतात, हे माता, मी महादेवांप्रमाणेच आपला गुरुपुत्र, माझ्या हातून खूप मोठी चूक झाली आहे. आपण कृपया मला क्षमा करावी आणि माझी रक्षा करावी. मला खूप पश्चात्ताप आहे घडलेल्या घटनेबद्दल आणि माझ्या वागणुकीबद्दल. मला पुत्रासमान मानून माझ्या चुकीला नकळत झालेली चूक समजून आपण माझ्या चुकीला पदरात घ्या आणि यातून मुक्त करावे. परशुरामाने केलेल्या याचनेमुळे मोठ्या मनाने पार्वती परशुरामाला माफ करते. तर अशा पद्धतीने गणपतीच्या आठ प्रसिद्ध नावांपैकी एक नाव आले ते एकदंत. आता पुढच्या भागात आपण महोत्कट असुराची कथा ऐकणार आहोत. ganesh.